जानेफळ जिल्हा परिषद शाळेचा पहिला दिवस. शाळा समितीचे अध्यक्ष सतीश मुरडकर यांनी केलं विद्यार्थ्यांचं स्वागत. नायब तहसीलदार अजय पिंपळकर यांनी केली शाळेची पाहणी. नवीन शैक्षणिक सत्रात सुरुवात, त्यानिमित्त स्वागत तसेच शालेय साहित्य, नवीन कपडे, बूट या साहित्याचं वाटप करण्यात आलं. या वर्षीपासून जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पहिलीपासून सीबीएसई पॅटर्नची शिक्षण सुरू होत आहे. आजच्या या सोहळ्याला शाळा समिती अध्यक्ष सतीश मुरडकर, जानेफळचे सरपंचपती गजानन वडणकर, डॉक्टर शिवानंद साखरे, मुख्याध्यापक मगर सर, सर्व शिक्षक मंडळी तसेच नागरिक देखील उपस्थित होते. दुसऱ्याच दिवशी नायब तहसीलदार अजय पिंपरकर यांनी शाळेला भेट दिली आणि पाहणी केली. या जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिली ते चौथी पर्यंत वर्ग असून एकूण विद्यार्थी संख्या एकशे बहात्तर आहे. दोन विद्यार्थी गैरहजर होते. दाखल मात्र पस्तीस पैकी वीस विद्यार्थी दाखल झाले असून पंधरा विद्यार्थी दाखल करून घ्यावेत. मुलांचं स्वच्छतागृह नादुरुस्त आहे, ते दुरुस्त करून घ्यावं. खेळाचं साहित्य कमी प्रमाणात आहे, ते उपलब्ध करून घ्यावं, अशा सूचना नायब तहसीलदार अजय पिंपरकर यांनी मुख्याध्यापकास दिल्या. यावेळी महसूल विभागाचे मंडल अधिकारी महाजन पंजाबराव मेटांगणे, सदाशिव पिसे, सुभाष मिटकरी, तलाठी श्याम सोळंके आदी जण उपस्थित होते. उपसंपादक एकनाथ सवडतकर.